नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Sarika Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत उत्कृष्ट मराठी धार्मिक उखाणे. चला तर मग सुरुवात करूया. गोकुळात वाजते कृष्णाची बासरी, गोकुळात वाजते कृष्णाची बासरी, निरोप द्या आई बाबा सुखी आहे मी सासरी. गोकुळात वाजतो पवा, गोकुळात वाजतो पवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. गोकुळात कृष्ण खातो चोरून दही, गोकुळात कृष्ण खातो चोरून दही, रावांनी केली माझ्या मंगळसूत्रावर सही. गोकुळात कृष्ण करतो खोडी, गोकुळात कृष्ण करतो खोडी, रावांची आणि माझी लाखात एक नंबर जोडी. गोकुळात कृष्ण वाजवत होता बासरी, गोकुळात कृष्ण वाजवत होता बासरी, रावांच्या सहवासात सुखी आहे मी सासरी. गोकुळात रंग खेळतो हरी, गोकुळात रंग खेळतो हरी, रावांचे नाव घेते सुखी आहे मी सासर घरी. गोकुळात कृष्ण खेळतो रंग, गोकुळात कृष्ण खेळतो रंग, रावांच्या सहवासात मी झाले दंग. यमुनेच्या तीरावर कृष्ण चारत होता गाई, यमुनेच्या तीरावर कृष्ण चारत होता गाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. यमुना काठी कृष्णाने काढली खोडी, यमुना काठी कृष्णाने काढली खोडी, लग्नात शोभून दिसते रावांची आणि माझी जोडी. गोकुळात कृष्ण खेळतो रासलीला, गोकुळात कृष्ण खेळतो रासलीला, रावांनी भरविला जिलोबीचा घास मला, घास मला. मैत्रिणींनो, आपणास उखाणे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.